हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खरंच खूप खूप स्वागत आहे. तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर आपण मस्त असे लाडू मी बनवणार आहे. तर ह्या लाडूला गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू असेही म्हणले जातं. तर चला पटकन आपण ह्याचे साहित्य आणि कृती बघून घेऊया. आणि जर रेसिपी आवडली तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. तर इथं बघू शकताय, एक वाटी पोहे घेतलेले आहे, जे आपण पोहे बनवतो खाण्यासाठी ते पोहे. एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही एक वाटी करू शकता, किसून घेतलं आहे. एक वाटी गूळ घेतला आहे, गूळ कमी जास्त करू शकता. थोडी खसखस, बदाम, काजू आणि मनुके तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. इथं जायफळ पावडर, सुंठ आणि वेलची पावडरही घालू शकता. तर मी इथं ते काही घातलं नाही. आणि तूप गरजेनुसार घालायचं आहे. जर तुम्हाला जास्त तूप पाहिजे असेल तर जास्त तूपही घालू शकता, पण मी इथं फक्त 4 ते 5 चमचच तूप घातलेलं आहे. कमीत कमी तुपामध्ये मस्त असे मी लाडू बनवले आहेत. तर इथं बघू शकताय, कढई चांगली तापून घेतली, गॅस मीडियम ते लो ठेवायचा आहे. पोहे छान असे लाल रंगावरती भाजून घ्यायचे आहे, जास्त लालसर पण नाही करायचे. पोहे छान असे सतत हलवत राहायचे आणि लालसर रंगावर भाजून घ्यायचे. ते बघू शकता छान असे पोहे भाजून झाले. तर मी थंड होण्यासाठी मोठ्या ताटामध्ये काढून घेतले, तर थंड करूनच घ्यायचं आपल्याला हे सर्व. मस्त हे लाडू ना एक महिन्यापर्यंत चांगले राहतात. जर याला चांगल्या डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवले आणि वेळोवेळी त्याला थोडीशी हवा वगैरे देत राहिले आपण पंख्याखाली, तर छान असे लाडू हे राहतात. नक्की तुम्ही बनवून बघा. तर इथं बघू शकता मी शेंगदाणे छान असे बारीक गॅसवरच छान असे भाजून घेतलेले आहे. जास्त काळसर पण नाही करायचे आणि जास्त म्हणजे कच्चे पण नाही ठेवायचे. तर छान असे भाजून झालेत आतपर्यंत. तर शेंगदाणेसुद्धा थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. तर इथं मी आता खोबरं भाजून घेत आहे. तुम्ही इथं खोबरं वाढवू शकता. तर मी अर्धा वाटी घेतलेलं आहे सुकं खोबरं, तुम्ही इथं एक वाटी घेऊ शकता. आणि किसून घ्यायचं आहे, तुम्ही किसूनऐवजी कापूनही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्येच मी काजू बदाम घातलेले आहेत आणि खसखस पण थोडीशी घातली. खसखस तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे लाडू फक्त नैवेद्यासाठी नाही, तर आपण हे लाडू असे थंडीमध्ये सुद्धा खाण्यासाठी बनवू शकता. अगदी पौष्टिक लाडू आहे. फक्त त्याच्यामधले जे पोहे आहे ते पोहे तुम्हाला नसेल टाकायचे तर पोहे नका टाकू, तुम्ही ह्याच्यामध्ये दुसरं अजून काहीतरी ॲड करू शकता. तर इथं बघू शकता आता खसखस घातलेली आहे, खसखस थोडी घातली, जास्त नाही घातली मी, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि छान कलर कसा मस्त चेंज झाला आहे, लालसर रंगावरती खोबऱ्याचा कलर आलेला आहे. तर इथं खोबरं पण मी आता काढून घेते.
तर खोबरं, खसखस, काजू, बदाम छान भाजून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाका ह्याच्यामध्ये. आणि मस्त असा लाल रंग आलेला आहे. सगळं वेगवेगळं आपल्याला काढायचं आहे, पण नंतर एकत्रच करायचं आहे. पण आता सर्व वेगवेगळं काढून थंड करायचं आहे, कारण वाटता वेळेस पण आपल्याला थोडं वेगवेगळंच वाटायचं आहे. नंतर एकत्र केलं तरी चालेल. तर इथे आता मी खोबरं पण काढून घेते, बघू शकताय. मी ना पंख्याखाली ठेवत आहे अर्धा तासासाठी, तर चांगलं थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. आणि हा गूळ तर आता मिक्सरला टाकून थंड झाल्यावर हे मनुके मी वाटून घेणार आहे. तर आता बघू शकता हे थंड झाले शेंगदाणे, पोहे पूर्णपणे थंड केले तर आपलं मिश्रण चांगलं बनतं आणि म्हणजे लाडू जे आहे ते टिकण्यास पण मदत होती. जर थोडंसं गरम असलं का मग त्याला कसं पाणी वगैरे सुटतं, त्याच्यामुळं लाडू लवकर खराब होतात. त्याच्यामुळे पूर्णपणे थंड करा, अर्धा तास तरी ठेवा. हे बघू शकता पोहे मी मिक्सरला बारीक करून घेतले, अगदी पावडर झालेली आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे बारीक करून घेत आहे. तर मी इथे एक चूक केलेली आहे. चूक म्हणजे मी पण पहिल्यांदाच लाडू बनवले, त्याच्यामुळं ना झालं असं. तर मी शेंगदाणे वाटून घेतले, इथे दाखवते तुम्हाला चूक झालेली. शेंगदाणे वाटून घेतले. आता मी इथं ना सुकं खोबरं आणि जे ड्रायफ्रूट आहे ते वाटून घेत आहे आणि त्याच्यामध्येच मी गूळ घातला आहे. तर तुम्ही असं नका करू, तुम्ही सुकं खोबरं वाटून घ्या. झालं होतं व्यवस्थित, पण थोडं ड्राय झालं होतं. ते बघा आता मी गूळ आणि सुकं खोबरं वगैरे सगळं एकत्र वाटलं, सगळं व्यवस्थित झालं होतं. मनुके टाकले वरतून, तुम्हाला कोणती पावडर, वेलची पावडर, सुंठ पावडर टाकू शकता आणि जायफळ पावडर वगैरे. तर मी इथे काही नाही घातलं. आणि हे 4 चमच तूप घालत आहे. तुम्ही तुपाचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता, अजून 4 ते 5 चम्मच डबल म्हणजे घालू शकता. तर मी इथं फक्त 4 चम्मचच तूप घातलेलं आहे. आणि छान असं तुम्हाला तूप पाहिजे तर गरम करूनही घालू शकता, तर मी थंडच तूप घातलेलं आहे. आणि इथं बघू शकता, आणि जरी तूप नाही घातलं तरी पण लाडू खूप छान होतात, एक चमचाही तूप न घालता. तर झालं असं तर हे मी ना मिक्स करून हाताने परत एकदा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. तर मी परत एकदा मिक्सरला फिरवून नाही घेतलं, त्याच्यामुळं तुम्हाला ड्राय दिसत वाटत असेल. जर तुमचं मिश्रण जास्त ड्राय झालं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. हे सगळं असं हाताने मिक्स केल्याच्या नंतर म्हणजे त्याला ना थोडंसं ना गरमी भेटते, हीट भेटते, मग त्याच्यामुळं ना हे म्हणजे लाडू लवकर वळण्यास मदत होते. तर माझे पण व्यवस्थित झाले होते, पण मी तुम्हाला सांगते. आणि बघा आता असं मिक्स केलं तुम्ही ना मिक्सरला एकदा फिरून घ्या सगळं, म्हणजे त्याला थोडासा चिकटपणा अजून येतो, लाडू वळण्यास मदत होती लवकर. तर मी तसं काय केलं नाही, तर तुम्ही करा. आणि जर असे पण जमत असेल तर ठीक आहे. तरी बघू शकता मी पूर्णपणे मिक्स झालेलं आहे गूळ आणि सर्व मिश्रण. तर मी आता लाडू बांधून घेत आहे. तुम्ही याच्यामध्ये तूप नाही घातलं तरी पण चालतंय, पण तुपाने छान अशी टेस्ट येते लाडूंना आणि सुगंधही छान येतो तूप घातल्यावरती. आणि इथं बघू शकता मस्त पटकन असे आपले लाडू बांधून होत आहेत.
अजिबात वेळ लागत नाही किंवा काही नाही आणि खूप टेस्टी आणि मस्त असे लाडू झाले होते. तर तुम्ही वरतून याला ना कोणत्याही ड्रायफ्रूट लावू शकता. तर मी इथं मनुके लावले होते आणि वरतून खसखसही लावू शकता. तर दुकानामध्ये आपल्याला ना खसखस वगैरे लावून लाडू भेटतात दुकानामध्ये. तर मी 6 लाडूंना खसखस लावली होती, बघू शकताय. आणि बाकीचे लाडू मी असेच नॉर्मली प्लेन केले होते. तर खसखस लावलेलेही लाडू छान लागत होते आणि जे प्लेन होते खसखस न लावता तेही लाडू खूप छान झाले होते. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी तेही मला कमेंट करून सांगा. चला आता सगळे लाडू मी बांधून घेत आहे, तुम्हाला दाखवते. इथे एक लाडू बांधला आहे, आता अजून 1-2 लाडू तुम्हाला बांधून दाखवत आहे, ते बघू शकताय. आणि एवढ्या मिश्रणाचे ना माझे 23 लाडू झाले होते, 23 ते 24 लाडू झाले होते. एक लाडू छोटा झाला होता, तर 23-24 लाडू झाले होते. जास्त वेळ पण लागत नाही, फक्त आपल्याला ते भाजण्यासाठी जो वेळ लागतो तेवढाच, आणि थंड होण्यासाठी बस पंख्याखाली ठेवलं का अर्ध्या तासाच्या आत आपलं मिश्रण सर्व थंड होतं. तरी बघू शकता थोडंसं हाताने घोळून घ्यायचं आहे लाडू बनवून झाल्यावर, म्हणजे त्याला ना चकाकी येते, कशी शाईन येते लाडूला. ते बघू शकताय मस्त असे लाडू झालेले आहेत. तर मी खसखस लावत आहे 6 लाडूंना, तुम्हाला सांगितलं खसखस लावून घेतली. खसखस लावल्याने अजून छान दिसत होते लाडू, आणि नाही लावली तरी पण काय हरकत नाही, आपल्या आवडीनुसार थोडी लावा किंवा जास्त लावा. तुम्ही खसखसऐवजी खोबऱ्याची जे पावडर असते, सुक्या खोबऱ्याची पावडर किंवा ओल्या खोबऱ्याची पावडर असते, नारियल का बुरादा असं म्हणतात हिंदीमध्ये, तर ते ड्राय कोकोनट पावडर पण आहे, तर तीसुद्धा तुम्ही लावू शकता खसखसऐवजी. त्यांनी खूप छान लाडू बनतात आणि टेस्ट खूप छान लागते. असे दोन्ही प्रकारे सांगितलेले आहे तुम्हाला मी, खसखस किंवा खोबऱ्याचे पावडर लावू शकता किंवा असे प्लेनही करू शकता, तुम्हाला जसे आवडेल तशाप्रमाणे तुम्ही करू शकता. तर इथं बघू शकताय सर्व लाडू मी बांधून घेत आहे. अजिबात वेळ किंवा काही झंझट किंवा काही म्हणजे हे लागत नाही लाडू बनवण्यासाठी. पटकन लाडू 23 ते 24 लाडू झाले होते. बघू शकताय किती मस्त असे लाडू झाले होते. चला तर तुम्ही पण बनवता ना या श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी लाडू. चला मग बनवूया गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू. या लाडूचं नाव आहे गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू. आणि हे लाडू पोहे घालूनच बनवतात हा ताईंनो, मी माझी रेसिपी नाही आहे ही, मी पण यूट्यूबला बघूनच रेसिपी केलेली आहे. पोहे घालूनच लाडू बनवतात हे सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू असे नाव आहे. कोणती पण गोष्ट मी जेव्हा बनवते तेव्हा तुम्हाला पूर्णपणे त्याचं डिटेलमध्ये सांगत असते. त्याचप्रमाणे लाडूंचं सांगितलेलं आहे. बघू शकता किती मस्त असा लाडूंना कलरही आलेला आहे आणि मस्त असे बांधल्या गेलेले आहेत. कमीत कमी साहित्यामध्ये मस्त आपले झाले की नाही लाडू.